नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. ईद-ए-मिलादुन्नबीदिनी गरजला छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा. ईद-ए-मिलादुन्नबी व सार्वजनिक गणेशोत्सव हे दोन्ही सण एकत्रित आल्याने कराड शहरातील सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्रित येऊन 22 तारखेला ईद-ए-मिलादुन्नबीचा सण साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. कारण कराड शहराची ओळख ही नेहमीच हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असल्याचे आहे. दिनांक 22/9/2024 रोजी ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त कराड शहरातून मुस्लिम बांधवांच्याकडून जुलूस काढण्यात आला होता. कराड शहरातील जामा मस्जिद पासून चावडी चौक, आझाद चौक, दत्त चौक, ST stand, Mahatma Jyotiba Phule Chowk, doctor Babasaheb Ambedkar चौक ते कन्या शाळा आणि पुन्हा जामा मस्जिद येथे जुलूसची सांगता करण्यात आली. तसेच ठिकठिकाणी आकर्षक असे देखावे देखील करण्यात आले होते. यातच दुमदुमला श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा. याबाबत अधिक माहिती अशी की मोहसिन कागदी, ओंकार मुळे, अन्सार मुल्ला, बिलाल शेख, अभिजित पाडळे, अनिकेत काटवटे, अतुल पाडळे या हिंदू मुस्लिम कार्यकर्त्यांनी एकत्र येत ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त देखावा केला होता. यामध्ये आम्ही मावळे मावळचे मावळे असा पोवाडा सादर करून पुन्हा एकदा समाजाला दाखवून दिले की कराडमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक होते, आहे आणि ते असेच राहणार. पाहूयात त्याची काही क्षणचित्रे.
शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे. शूरवीर सह्याद्रीचे आम्ही शिवबाचे मावळे. शिकलो या मातीमधून पराक्रमाचे धडे. आम्ही शिवबाचे मावळे, आम्ही शिवबाचे मावळे. आम्ही मावळे, मावळे, मावळे. आम्ही मावळे, मावळे, मावळे. आम्ही मावळे, आम्ही मावळे, आम्ही मावळे, मावळे, मावळे. आम्ही मावळे, मावळे, मावळे. आम्ही मावळे, आम्ही मावळे. सखे संगडी आम्ही या राजाचे पाखरे. सखे संगडी आम्ही या राजाचे पाखरे. आभाळाच्या सुखात पाहू मातीची लेकरे. आम्ही मावळे, मावळे, मावळे.